नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हक्कसोड पत्राची नोंद जर सातबाऱ्यावर करायची असेल किंवा हक्कसोड पत्र केल्यानंतर त्या संदर्भात फेरफार नोंदवून घेत असताना संबंधित मंडळ अधिकारी यांनी कोणत्या स्वरूपाची कायदेशीर काळजी घ्यायला हवी या संदर्भात फार उपयुक्त असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, हक्कसोड पत्राचा दस्त हा अशा स्वरूपाचा दस्त असतो की त्या दस्तानुसार तुमच्याकडे असलेले हक्क आणि अधिकार, म्हणजे कायदेशीर हक्क आणि अधिकार हे तुम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या लाभामध्ये, म्हणजे जो रक्तातील नात्यामध्ये असेल त्याच्या लाभामध्ये सोडून देत असतात. म्हणजे काय, तर हक्कसोड पत्राचा दस्त हा भाऊ बहीण किंवा भाऊ भाऊ किंवा बहीण आणि बहीण यांच्यामध्ये होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात ज्या ठिकाणी रक्ताचं नातं हे असेल त्याच ठिकाणी हक्कसोड पत्राचा दस्त हा करता येत असतो. अशा वेळेस जर हक्कसोड पत्र केलं गेलं असेल आणि ते जर विनामोबदला असेल तर हक्कसोड पत्र हे प्रत्येक परिस्थितीमध्ये नोंदणीकृतच असायला हवं, कारण जर ते नोंदणीकृत असेल तरच त्याची नोंद महसूल दप्तरी ही फेरफार म्हणून करण्यात येत असते. परंतु जर फेरफार करत असताना जर मंडळ अधिकारी यांना असं दिसून आलं की झालेलं हक्कसोड पत्र हे तोंडी आहे तर त्या स्वरूपाची नोंद किंवा फेरफार करत असताना फार महत्त्वपूर्ण काळजी हे संबंधित मंडळ अधिकारी यांनी हक्कसोड पत्राच्या नोंदीनुसार करत असताना घ्यायला हवी. किंवा जर हक्कसोड पत्र हे नोंदणीकृत केले असेल तर अशा परिस्थितीत देखील मंडळ अधिकारी यांनी एक काळजी अशी घ्यायला हवी की ज्या व्यक्तीने हक्कसोड पत्र केलं असेल तर त्या व्यक्तीला त्या हक्कसोड पत्रातील मजकूर समजला का, किंवा त्याला जर वाचता येत नसेल तर तो मजकूर त्या व्यक्तीला वाचून दाखवण्यात यावा आणि त्या मजकुराचा कायदेशीर अर्थ काय या संदर्भातली जाणीव आणि पूर्वकल्पना देखील देणं हे संबंधित मंडळ अधिकारी यांच्यावर बंधनकारक असतं. म्हणजे काय, सुरुवातीला हक्कसोड पत्र जर नोंदणीकृत केलं गेलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या हक्कसोड पत्रानुसार संबंधित व्यक्तींना महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 149 आणि 150 नुसार नोटीस बजावणे हे कायदेशीर कर्तव्य आहे. आणि ती नोटीस बजावणी केल्यानंतर त्यांचे म्हणणं काय आहे ते देखील लक्षात घेणं हे गरजेचं असेल. त्यानंतर महत्त्वाची आणि कायदेशीर बाब म्हणजे अशी की बहिणीने जर भावाच्या लाभामध्ये किंवा बहिणीने जर बहिणीच्या लाभामध्ये हक्कसोड पत्र करून दिलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये मंडळाधिकारी यांनी एक महत्त्वपूर्ण काळजी अशी घ्यायला हवी की त्यांना हक्कसोड पत्र केल्यानंतर तुमचे अधिकार हे संपुष्टात येतील आणि तुम्हाला ज्या मिळकतीमध्ये तुम्ही हक्क सोडून दिलेला आहे त्या मिळकतीमध्ये भविष्यात कधीही हक्क आणि अधिकार राहणार नाहीत, असे देखील बतावणी किंवा समज त्या मंडळाधिकारी यांनी त्या संबंधित व्यक्तीला म्हणजे ज्या व्यक्तीने हक्कसोड पत्र करून दिलं असेल त्या व्यक्तीला देणं बंधनकारक आहे. किंवा जर बहिणीने भावाच्या लाभामध्ये हक्कसोड पत्र करून दिलं असेल तर अशा वेळेस त्या बहिणीला 2005ची जी काही सुधारणा आहे म्हणजे मुलीला देखील वडिलोपार्जित मिळकतीमध्ये कायदेशीर हक्क आहे किंवा समान अधिकार आहे या स्वरूपाची देखील कल्पना दिली जाणं गरजेचं असतं. एवढंच नव्हे तर त्या स्वरूपाचा जबाब देखील संबंधित मंडळ अधिकारी यांनी त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं लिहून घेणं हे बंधनकारक असेल. अशा प्रकारची कायदेशीर प्रक्रिया पार पाडून जर हक्कसोड पत्राची नोंद किंवा फेरफार हा जर प्रमाणित करण्यात आला असेल तर त्या फेरफाराला कोणत्याही ठिकाणी चॅलेंज जरी केलं तरी त्याला कोणत्याही स्वरूपाची कायदेशीर भीती ही येत नाही. परंतु अशा स्वरूपाची कोणतीही कायदेशीर कारवाई न करता जर हक्कसोड पत्राचा दस्त करून देण्यात आला असेल तर तो झालेला हक्कसोड पत्राचा दस्त हा संशयास्पद आहे असं कायदा प्रथमदर्शनी समजतो. परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये हक्कसोड पत्राचा दस्त हा केवळ नोंदणीकृत आहे याचाच फक्त विचार करून त्या स्वरूपाची कायदेशीर प्रक्रिया ही पाळली जात नाही किंवा कायदेशीर मार्गाने तो फेरफार हा नोंदवला जात नाही. अशा परिस्थितीमध्ये मात्र मुदतीची बाधा ही नेहमी येत असते. म्हणजे मुदतीत जर तुम्ही हक्कसोड पत्र हे चॅलेंज केलं असेल तर त्याला तुम्ही आव्हान देऊ शकतात आणि कायदेशीरदृष्ट्या आव्हान दिल्यानंतर तो फेरफार देखील रद्द करून घेऊ शकतात. परंतु जर तुम्ही कायदेशीररित्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणे जर महसूल दप्तरी फेरफार हा नोंदवला गेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये झालेला फेरफार किंवा त्या स्वरूपाची नोंद ही कायद्याने रद्द करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हक्कसोड पत्राची नोंद करत असताना मंडळाधिकारी यांनी कोणती दक्षता घ्यायला हवी या संदर्भात फार उपयुक्त असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून घेतलं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.